तो कसा बसला तिथे?
टिकला तर आम्ही याच्या
खाया खातील ते पण तरी पण
झाडा फार उड्या मारते ते.
झुम्मर. हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं राजूभावर ब्लॉगमध्ये. तर आम्ही आज आहे लक्ष्मणच्या सासरवाडीला रात्री चालू आहे. तर आमचे आंघोळ विंगोल झालं, चहा पण पिऊन झालं आहे आणि बाहेर माकडं आलं तिथे. भाऊजी इथे, लक्ष्मण आतमध्ये गेलं आहे. आता इथून निघणार आहे त्याच्या गावी सुमनच्या. आणि इथे सासरवाडीला थांबलो, इथे झोपलेलो रात्री. माकडं.
माकड आहे, माकड आहे.
अरे बंदर आहे, बंदर.
अरे माकड आहे.
हा इकडं परत
दिन भर वो टावर पे, अभी आएंगे फिर चले जाएंगे, टावर पे रहेंगे, फिर रात को आएंगे.
मीनाक्षी बाईक झोपलेली ती.
मकड़ा
हे ते कशा बेटा
मकड़ा है.
चहा प्यायला लागला लक्ष्मण आता. तुला वाटते बसलाय कसं हे साईडला, म्हणजे असे ह्याच्यावर येते का झाड झाडांवरच राहतात का ते?
तो ते बघ बघत.
हां
हम्म. नाही घरावर
तो कसं बसला तिथे?
ए तुला शांत बसतो म्हणतो. कुत्र्यांचा ना त्यांचा दुश्मनी आहे रे.
हां तो तिकडे शिकायला बघ.
ते
मम्मी
जाऊ दे.
जीवचा टावर काय
होती.
असं जवळ असला तरी काय नाही करत तू.
हे बघ किती आहेत
आता बघ कसं.
हे साईडला जंगल नाही तरी पण राहतात कुठे ते?
अरे दे ना लांबूनच येडे.
स्लॅब स्लॅबवाली सगळी घरं दिसतील.
तुझं ना ते दे ना आधी एक बिस्किट दे आता तिला.
ते माकडा असे कौलाचे असे तोडून टाकतील एक दिवसात. मोठी मोठी कसे. जा तू पण त्यांच्या जोडीला बस, त्यांच्या जोडीला बस जा तू पण शिडीवर.
हा
<laughs>
असा खाजवायचा राजा, असा खाजवायचा.
खाजवते. हा खुजली झाली त्याला. हे बघ कसं पिल्ला घेऊन बसलाय. देव हे बघ कसं केलं.
बेटा कसा पडला
कौलाचे घर असले ते एक दिवसात तोडून टाकतील ते ना.
ते वाटत नाही टाकतील ते काय
कौलाची पत्र्याची सिमेंटचं पत्र असलं ते पण तोडून टाकतील.
तोडून टाकलं.
सगळे स्लॅबवालेच दिसतील घरा ना. स्लॅबवालेच सगळे.
इथं पण आहेत, पुढं पण आहेत. अरे पुढं पण बसलं तिथे. हे कोणतं गाव?
हे साखरखेर्डा.
साखरखेर्डा. जालन्यामध्ये झालं का?
हम्म. जालन्यामध्ये नाही, जालन्याच्या इकडंच आहे
मग जालन्याच्या अगोदर स्टार्टिंगला जसं आहे.
काय.
साखरखेर्डा गाव, सोसायटी आहे का ही?
हे सगळी म्हणजे असं म्हणजे सर्व्हिसला लागलेलं असतं ना त्यांची घर, त्यांची मास्तर असं असं बाहेरचे आहेत सगळे.
हा, सर्विसवाला त्यांची घर आहे ती मोठी मोठी. रोज या साईडला सूर्य उगवत आहे, आपल्या या साईडला उगवत आहे, इकडे या साईडला उगवत आहे.
हम्म.
पकड कॅच.
रानात नेऊन सोडा पाहिजे ना खायासाठी. काय काय बाहेर असं तर आंब्यावर मजा
हा, गेले काही
ती राहणार ना, त्यांना सवय झाली असेल ना इथं माणसामध्ये.
हे म्हणजे खायला भेटला तर खार ना
येणार नाही डायरेक्ट
हां,
खाल्ला.
आर्टिकलच आम्ही यायच्या.
खाया ब खातील ती पण तरी पण <laughs> म्हणजे लक्ष्मण फिरायला घेऊन आलाय.
झाडा फार उड्या मारतील ती.
गुरु मंदिर आहे ते, तिथे एक आहे पुढे, इथे पण आहे
तिकडून फिरून का?
झुम्मर. तिथं दर्शन घेतलं आणि असं खाली आलो. आता असं खालून जायचं हे साईडून डायरेक्ट इकडनं तिकडनं तसं तसं गेलो आणि इकडनं असं आलो. दानगी पण इथे करतात ना, तिकडनं आलो. चपल्या घालून जातोय इथे, चपल्या बाहेर आहेत. माघारी मंदिर बघत इथे गेलेलो. ते घंटा आहे मोठा असा आणि विहीर, विहीर किती खोल आहे.
चारशे मोबाईल.
घाबरा वाटते, मोबाईल पडायचा नाही. बेलाचं झाड आणि ते बेला लागलेले छोटे छोटे आहेत.
शंकराचं मंदिर आहे का? महादेव बेला पडले ते एकदम छोटे छोटे, ताजा ताजाच आहे. बेलफल बघू शकता तुम्ही मित्रांनो, एकदम छोटं आहे. काही मोठे असते तसे, मोठे मोठे असतात, नाही छोटाला आहे. आताच पडले, आताच पडले, सुटले. ते लागलेले आहेत वरती. घे खा, चांगलं आहे, ताजा ताजा. आतमध्ये बघ कसं असते, फोडून दाखवलं बघ. चिकचिक असते, बिया चिक असते, गमसारखं ना. खान पण चांगलं असतं ते, आयुर्वेदिक आहे, औषधी. नाश्ता लावले, नाश्ता करायला. त्यांचे व्हिडिओ, आपले व्हिडिओ आहे ते.
हम्म.
नाश्ता या तुम्ही पण नाश्ता करायला. नाश्त्यात काय काय दाखवतो तुम्हाला. बुंदी, बुंदी नाही खातो.
तुमची बंद आहे.
पुरी आहे, पापड आहे, वडे करे काय बोलतो ना, भजी, बुंदी, भजी.
बजेट.
नाश्ता चालू आहे. हाय मित्रांनो, तर आमचा नाश्ता झाला आणि आम्ही आता निघतो इथून. बाजूने गाडी इथे फिरवले आणि आता आम्ही निघतोय. लक्ष्मण इथे लावले सामान भरायला, बॅगना ते टाकायला लावलेत माघारी गाडी. त्या वरती ठेवायला लागेल त्याला. आला ट्रॅक्टर आला, निघतो आता आम्ही इथून. काय मग झालं ते आता सुकलं ते पॉपकॉर्नसाठी तो दाणा काढत होतील ते पॉपकॉर्न.
हे सुकवायला लागलाय. गेली तर
केलीचं बाग,
दरवाजा उचलत दरवाजा
ऊस,
हा उचकत काय त्यांना सवय
हवा यासाठी का <laughs> गरम करते ऊस.
माणसांना पण सवय झाली.
हा, नाही तर बाहेर असं मस्त उभा राहतात चार पाच जण.
हा, ते दिसतो ना मी तिघा जण मग गाडी.
आता पोचलोय लक्ष्मीच्या घरी, लावले सामान काढायला. आणि मंदिर, इथे मंदिर आहे.
ते थैली घेऊ का ग? थैली घेऊ.
हाय कर
अरे हटो ना, मेरे बाल निकल गए.
बाल निकल गए तेरे. पोचलोय ना. खरबुजा खायला काय बोलते त्याला आता?
खरबुजा.
खरबुजा खायला लावलाय, खरबुजा. चेहरा घामाघूम झाला नुसता. भाऊजी इथे बसले.
ए पापा.
आण.
मेरे पप्पा.
आण खाताना मस्त आहे.
कोण?
हा मित्रांनो, तर लक्ष्मणच्या गावात लग्न आहे आणि बाहेरचा नवरा आलेला आहे लग्नासाठी. तो आधी मंदिरात आला दर्शन करायला आणि दर्शन करून नंतर लग्नाला जाणार आहे. तर तेच बघायला आम्ही आलेलो इथे. हे साईडला बँड वगैरे नसतात, डी जे असतात.
The next day.
हाय मित्रांनो, सकाळचे आता पाच वाजलेला, आम्ही आता निघतो इथून. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. न भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.